विदर्भातील जो अमरावती महसुली विभाग आहे, हा अमरावती विभाग प्रामुख्याने कापूस उत्पादकांचा पट्टा म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर या अमरावती विभागामध्ये गेल्या अलीकडच्या काही वर्षामध्ये अजित एकशे पंचावन्न नावाच्या कापसाच्या वाणाचे जे बियाणं आहे, या बियाण्यांसाठी साठेबाजी आणि काळाबाजाराला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये एक मोठा भाग खारपानपट्ट्याचा आहे आणि या खारपानपट्ट्यामधील जो शेतकरी आहे, जे साधारणतः ब्लॅक कॉटन सॉईल म्हणून ही जमीन ओळखली जाते आणि या भागातील शेतकरी या अजित एकशे पंचावन्न वाणासाठी अधिकाधिक आग्रही असल्याचं अलीकडच्या काही वर्षामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणून याच साधारण याच पट्ट्यामध्ये अजित एकशे पंचावन्न बियाण्यांचा पेरणीच्या तोंडावर काळाबाजार होताना दिसत आहे. एखाद्या व्यवसायामध्ये सरकारचा अतिरिक्त हस्तक्षेप त्या व्यवसायाची किती माती करू शकतो याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. एकीकडे कापसाला भाव नसल्यामुळे दोन वर्षापासून कापूस शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडलेला आहे. अशी परिस्थिती असताना पेरणीच्या तोंडावर कृषी निविष्ठांसाठी घरचं किडूक मिळूक विकून किंवा कर्ज काढून शेतकऱ्यांना कृषी केंद्राच्या रांगांमध्ये उभं करण्याचं हे प्रशासन आणि मार्केट यांचं संगनमत तर नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं तयार होतो. अजित एकशे पंचावन्न असो किंवा कुठलंही इतर बियाणं असो, हे सगळे कालबाह्य झालेले बी जी टू तंत्रज्ञान आहे. एकीकडे आपण पंचेचाळीस पन्नास रुपये प्रति पाकिट रॉयल्टीसाठी चांगलं तंत्रज्ञान जे आहे, तंत्रज्ञानाच्या वाटा शेतकऱ्यांच्या थांबवलेल्या आहे आणि दुसरीकडे कालबाह्य झालेल्या तंत्रज्ञानाचे बियाणे जे आठशे रुपये किंमत ज्याची असायला पाहिजे ते काळ्या बाजारामध्ये अठराशे रुपयाला आपण शेतकऱ्यांना घ्यायला भाग पाडत आहोत. शेतकऱ्यांनी या बियाण्यांसाठी तेवढे आग्रही न होता तंत्रज्ञान आणि बाजारपेठेच्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या व्यवसायामधील मोकळीकतेसाठी पुढच्या काळामध्ये संघर्ष करण्याची या निमित्तानं गरज आहे.